कोटी देवदेवता आहेत. ह्या तेहतीस कोटी देवदेवतांच्या पाठी लागून काही साध्य होणार नाही. प्रत्येकाचा देव वेगळा आणि तो एक एक पण नाही. काही जणांच्या घरामध्ये संपूर्ण ब्रह्मांडच उभं केलेलं असतं. अशा माणसाने कितीही भक्ती केली तरीसुद्धा त्याला कधीही मुक्ती मिळणार नाही. तो अशा प्रकारे का निर्माण करतो? देवाऱ्यामध्ये अनेक देव आणून का ठेवतो? त्याचा एका देवावर कुणावरही विश्वास नाही. आणि म्हणून इकडून नाही सुटला तर तिकडून तरी सुटेल प्रसंग. आणि म्हणून तो काय करत असतो, लक्ष्मीला आण, गणपतीला घेऊन ये, शंकर आण, त्यानंतर मारुतीराय असू दे, सरस्वती असू दे, शनी असू दे, बाबा कोप नको. जोपर्यंत आपल्याला हे तत्व कळत नाही की या सगळ्या देवांमध्ये अंतरात्मा जो आहे तोच परमात्मा आहे आणि तो सगळ्यांमध्ये आहे. त्याने सगुण रूप धारण केलेलं आहे आणि भक्ताच्या विविध प्रसंगांच्या वेळी तो प्रकट झालेला आहे. प्रत्येक भक्तासाठी तो प्रकट झालेला आहे, पण तो एकच आहे. पण आपला हा पूर्ण विश्वास नसल्यामुळे आपण काय करतो, वशिला लावण्यासाठी अनेक देवदेवता घरी आणून ठेवतो, म्हणून आपण मोक्षापर्यंत पोचत नाही. माझ्याकडे बघा म्हणजे तुम्हाला पटकन कळेल. आम्ही आज आद्य जगद्गुरू रामानंदाचार्यांचं स्वरूप मानलं जातं. आद्य जगद्गुरू रामानंदाचार्यांचं आराध्य आहे भगवान प्रभू रामचंद्र. आम्ही त्या खुर्चीत बसलो, पण अजूनसुद्धा माझं उपास्य बदललेलं नाही आहे. माझं उपास्य गजानन महाराजच आहेत. माझे गुरुसुद्धा गजानन महाराजच आहेत. माझे सद्गुरूसुद्धा गजानन महाराजच आहेत. माझे परात्पर गुरुसुद्धा गजानन महाराज आहेत. माझे आई गजानन महाराज, माझे बंधू गजानन महाराज, माझे भाऊ गजानन महाराज, माझे सर्वस्वच गजानन आहे. गजानन माझा गुरु, गजानन कल्पतरू. म्हणजे जी जी मनामध्ये इच्छा निर्माण होते तो पूर्ण करणारा वृक्ष, सौख्याचा सागरू गजानन.